हे माझ्या अंगणातले झाडं आहेत, त्याच्यावरती सुगरणींनी घरटे केलेले. तर सुगरणी पण आहेत. सुगरणी इकडं पण आहे, दोन सुगरणी बसल्या आहेत. वारं चालू आहे, वाऱ्यासोबत सुगरणी पण हलतायत. तिकडं मागच्या ह्याच्यावरती बसलेली, त्या पण झोका घेत आहेत. मनी प्लांटचं झाड आहे, मागेच लिंबाचं झाड आहे. मनी प्लांटचं वरून खालपर्यंत आलं आहे. हे पानं आहेत. इकडं पण झाडं आहेत. तिकडं पार्किंग आहे आमचं, तिकडं मागे गोडाऊन आहे. हे आमचं घर आहे, गुलमोहर. हे अंगण आहे.
हे आमचे झाडं आहेत सगळे. इकडं आंब्याचं झाड आहे, बाहेर आलं आहे ते, बाहेरूनच आलं आहे, ठेवलं आहे आम्ही, पकडलं आहे, धरलं आहे ते. हे आमचा छोटासा रस्ता आहे, हायवेपासून 5 मिनटावरती आहे. मुंबई पुणे हायवा, मुंबई पुणे नाही, नाशिक पुणे, नाशिक पुणे हायवे आहे ना, तिथून 5 मिनटावरती आतमध्ये. असं हे माझं घर आहे, माझं गाव आहे. आणि सगळ्या टाईपचे झाडं आहेत. कवठाचं आहे. इथून मागं पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अंजीर आलेले आहेत, सीताफळी पण आहे. इथं घरटं केलेलं आहे. ते चिमणीचं घरटं आहे, इकडं सुगरणींचे घरटं आहे. दिसतं का बघू? आहेत. तर हा आवाज सगळा सुगरणींचाच आहे. अजून वेगळ्या टाईपचे पक्षी पण आहेत. मागच्या वेळेला नव्हतं पक्षी हे, पण आता आम्ही आलो ना, 24 दिवसांनी आलो अंदाजे, तर त्यांनी सगळे घरटे बांधून ठेवलेले. हे कवठाचं झाड आहे. शिवरात्रीला फळ वाहतात ना शंकराला, ते. ही हळद आहे, पिवळी हळद. हे अनंत आहे, हे लिंबाचं आहे, ही पपई आहे, पपई आहे ही. तर एकीला डोळा पडला आहे. छोटं झाड आहे. तरी पक्ष्यांच्या आवाजासाठी मी व्हिडिओ घेत आहे, आवाज यावं म्हणून. कोरपड आहे. इकडे लिली आहे लाल कलरची, एक कळी येते, 4 फुलं येतात मग त्याला. हे नारळ आहे, गावठी नारळ आहे. हे सैतूक आहे, ते आपण बेरी म्हणतो ना, आळेसारखं फळ असतं ते, ते येतं त्याला फळ.
हे फणस आहे. ही सुपारी आहे. हे नारळ आहे, वरती छोटे छोटे आलेले आहेत. छोटे नारळ आलेले आहेत. हा आवाज आहे, पक्ष्यांचा आवाज आहे. ही सुपारी आहे. हे शोचं आहे. इथं कढीपत्ता, चाफा, आंबा, सीताफळीला सीताफळ आलेले आहेत. चाफ्याचं फूल आहे. इथून आमचं घर असं दिसतं. छोटंसं आहे. निसर्गानेच आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे. हे सीताफळ आत्ता आलेले आहेत नवीन. हे काय लागले सगळे सीताफळं. हा कढीपत्ता आहे. हे डाळिंब आहे. डाळिंब पण लागले भरपूर. हे डाळिंब लागले. हे डाळिंब छोटे छोटे आहेत. हे बकुळीचं झाड आहे. हे नारळ आहे. वरती नारळ आलेले आहेत. तुम्ही बघू शकता. हे नारळ आहे. पक्षी भरपूर आहे त्याच्यावरती येत आहेत. ही बकुळी आहे. चाफा आहे. इकडं लिंबाचं झाड आहे. हे छोटे छोटे लिंब आलेले आहेत त्याला. इकडं आमचा गाईचा गोठा आहे, गाईसाठी केलेला. हे मी पक्ष्यांसाठी केलेलं आहे. याच्यात दाणे भरून ठेवते, येतात पक्षी तिथं. हे अंजिराचं झाड आहे. हे पपईचं आहे. हे झाडं सगळे तुम्ही पाहिलेले आहे. मी फक्त पक्ष्यांच्या आवाजासाठी व्हिडिओ घेते. हे लिंबाचं इथं बरेच झाडं आहे. इकडं ही काळी हळद आहे. तर मागच्या वेळेला मी लावली होती, छोटं होतं, नंतर ते गेलं. तर आता पावसाळ्यामध्ये उगून आलं आहे, मोठं झालं आहे ते. हे आमचं बेलाचं आणि लिंबाचं झाड आहे. हे बेलाचं लिंबाचं झाड गोठ्यावरती गेलं आहे. गोठा आहे हा. लिंबाचं आणि बेलाचं झाड आहे. महादेवाची पिंड ठेवलेली इथं. हे उमराचं झाड आपोआप आलं इथं ओट्यावरतीच. हे चिक्कूचं आहे. इकडं आमची शेती आहे. सोयाबीन लावलेलं आहे. हे बी आहे, गोकर्णाचं बी आहे. सगळं भरपूर येतात, ते काढून फेकून द्यावं लागतं. ही सोयाबीन आहे. तिकडं पण सोयाबीन आहे. ही माझ्या पुतण्याची सोयाबीन आहे.
बाहेर कुठं मेडिटेशनला जायची गरज नाही, मेडिटेशन स्पॉटच बनला आहे. हे सोन टक्कान ते लिंबाचं आहे. इकडं हे पण नारळ आहेत.